नमस्कार, आज आपण लवकर होणारी आणि कमीत कमी साहित्य अंडा भुर्जी ही रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अंडा भुर्जी बनवण्यासाठी इथे मी गॅसच्या मीडियम फ्लेमवर कढई ठेवलेली आहे. कढई ही गरम झाली तर त्यामध्ये लगेच 4 चम्मच येथे मी तेल हे टाकून घेतले. तेल हे गरम झालं तर त्यामध्ये 2 मोठे कांदे बारीक चिरून घेतले व येथे मी संपूर्ण ते टाकून घेतले. कांदा टाकल्याबरोबर 1 चम्मच तेलामध्ये जिरे, तेल आपल्याला जास्तच घ्यायचं आहे. अंडा भुर्जी थोडी अशी कोरडी होते, त्यामुळे तेलाचा वापर थोडा जास्त करायचा आहे भुर्जी बनवताना. कांदा आणि जिरे तेलामध्ये व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. हलका सोनेरी रंग येईपर्यंत कांदा आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता कांद्याला इथे हलकंसं सोनेरी रंग यायला सुरुवात झालेली आहे. आपण यात अर्धा चम्मच हळद येथे टाकून घेऊ. 2 चम्मच काळा तिखट. काळा तिखटाच्या ऐवजी तुम्ही लाल मिरचीचा वापर देखील तुम्ही करू शकता किंवा लाल मिरचीऐवजी तुम्ही 7-8 हिरव्या मिरच्या मिक्सरमधून बारीक करून सुद्धा यामध्ये तुम्ही घालू शकता. काळ्या तिखटाने छान असे टेक्स्चर येते भाज्यांना, म्हणून मी येथे काळा तिखट हे 2 चम्मच येथे घालून घेतलेले आहे. ते कांद्याबरोबर आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. ते छान असं मिक्स झाल्यानंतर एक मोठा टोमॅटो मी बारीक कट करून येथे संपूर्ण टाकून घेते आणि तेही कांद्याबरोबर या मसाल्यांबरोबर मी चांगलं असं ते परतून घेते. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे हे सर्व जिन्नस, म्हणजे मिरची, टोमॅटो, कांदा हे तेलामध्ये छान असे फ्राय होईल आणि लवकरात लवकर कांदा आणि टोमॅटो सॉफ्ट होण्यासाठी येथे मी 1 चम्मच मीठ हे टाकून घेते. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ येथे टाकून घ्यावे. मीठ टाकल्यानंतर अजून एकदा मी हे परतून घेते आणि गॅसची फ्लेम मी मीडियमच ठेवलेली आहे. मीडियम फ्लेमवर मी हे परतून घेते. हाय हीटवर जर तुम्ही ठेवला तर थोडी करपण्याची शक्यता असते, म्हणून स्लो टू मीडियम फ्लेमवरच भाज्या हे बनवून घ्याव्यात. मीडियम फ्लेमवर मी हे परतून घेतले. एक अर्धा मिनटं आपण हे तेलामध्ये छान असं शिजवून घेऊ. टोमॅटो आणि कांदा छान असा मऊ झालेला आहे. आता त्यामध्ये मी अंडी हे फोडून घेते. 4 अंडी फोडून मी येथे टाकून घेते. तुम्ही कमी जास्त प्रमाणात अंडी हे घेऊ शकता. मी ह्या मसाल्यांना जेवढे प्रमाणात अंडी लागतात तेवढे 4 अंडी मी येथे टाकून घेतले. ते चांगलं असं मी मिक्स करून घेते.
आपण हे अंडी या मसाल्यांमध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. थोडीशी वरून मी कोथिंबीर हे टाकून घेते. कोथिंबीर टाकल्याने अंडा भुर्जीला टेक्स्चर हा छान येतो आणि चवसुद्धा चांगली लागते. त्यामुळे थोडी कोथिंबीर कट करून येथे मी टाकून घेतले. तेही सर्वत्र असं मिक्स करून घेते. व्यवस्थित अंडी हे मसाल्यांमध्ये मिक्स झाले ना तर अंडा भुर्जीला चव हे छान येते. मीठही व्यवस्थित सगळीकडे मिक्स होते. मग 2 ते 3 मिनटं अंडा भुर्जी हे मीडियम फ्लेमवर छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. तयार झालेली आहे आपली आता अंडा भुर्जी. मी गॅस येथे बंद करून घेते आणि मी येथे सर्व करून घेते. तर आजची ही झटपट होणारी अंडा भुर्जी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि पहिल्यांदा चॅनलवर आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया पुन्हाच अशा एका नवीन रेसिपीसोबत.